हाय, हॅलो, नमस्कार. पंचपक्वानच्या नवीन व्हिडिओमध्ये मी विद्या तुमचं सहर्ष स्वागत करते. आज आपण बनवणार आहोत आपल्या लाडक्या बाप्पाचे आवडते मोदक, पण ते एका डिफरंट स्टाईलने. हे मोदक अगदी झटपट आणि कमी साहित्यांमध्ये तयार होतात. चला तर रेसिपीला लगेच सुरुवात करूया. इथे मी एका भांड्यामध्ये चाळणीत एक कप इतकं डाळीचं पीठ घेतलं आहे आणि त्याच कपाने आपण समप्रमाणात गव्हाचं पीठ घेणार आहोत आणि हे दोन्ही पीठ आपण छान चाळून घेऊया. अगदी घरात असलेल्या साहित्यांमध्ये आपले हे मोदक अगदी झटपट असे तयार होतात. आता त्याच कपाच्या साहाय्याने आपण एक कप इतकं रवा मोजून घेणार आहोत. हा अगदी नॉर्मल असा रवा आहे, तो एक कप आपल्याला घ्यायचा आहे आणि आता तोही आपण यामध्ये मिक्स करूया आणि त्यामध्ये एक चमचा इतकं साजूक तूप, इथे मी गाईचं तूप वापरलं आहे. आता थोडं थोडं पाणी करून आपण हे मिश्रण छान मळून घेऊया. हे पीठ मळत असताना खूप जास्त पाण्याचा वापर न करता अगदी थोडं थोडं असं पाणी घालून हे मिश्रण आपल्याला थोडं घट्टसर असं मळून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने हा गोळा तयार झाला पाहिजे. आता याला थोडं तूप लावून आपण हा गोळा एक दहा ते बारा मिनिटांसाठी झाकून मुरण्यासाठी ठेवून देऊया. आता एका पॅनमध्ये मी साधारण एक चमचा इतकं तूप घातलं आहे आणि त्या तुपामध्ये आपण आपल्या आवडतीचे ड्रायफ्रूट्स टाकून घेऊया. मी इथे काजू, बदाम, पिस्ता हे ड्रायफ्रूट्स घेतले आहे, ते छान असे कुटून घेतले आहे. आता हे सगळे ड्रायफ्रूट्स आपण त्या पॅनमध्ये घालून छान परतवून घेऊया. हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला हे सगळं परतवून घ्यायचं आहे. आता छान परतल्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम बंद करून त्याच पॅनमध्ये साधारण तीन ते चार चमचे इतकं तूप घालून घ्यायचं आहे आणि आपण ज्या कपाने सगळं साहित्य मोजलं होतं, म्हणजे जसं डाळीचं पीठ, रवा आणि गव्हाचं पीठ, त्याच कप कपाच्या साहाय्याने आपण अर्धा कप इतका गूळ घेणार आहोत आणि तेवढा गूळ आपण या तुपामध्ये घालून हे सगळं मिश्रण छान पातळ होईपर्यंत आपल्याला गॅसवर ठेवून हे सगळं मिश्रण आपल्याला छान पातळ होऊ द्यायचं आहे. नंतर आपल्याला हे मिश्रण आपल्या मोदकामध्ये वापरायचं आहे. आता हे मिश्रण तयार झालं आहे, एक बाजूला ठेवून देऊया.
लगेचच आपण जे पीठ तयार करून घेतलं होतं त्या पिठाच्या अशा मुटक्या करून घ्यायच्या आहे आणि ह्या मुटक्या आपण छान तुपामध्ये तळून घेणार आहोत. इथे मी साजूक गाईचं तूप घेतले आहे. आता ह्या तुपामध्ये आपण हे सगळे मुटके छान सोनेरी रंग येईपर्यंत तळून घेणार आहोत. आता हे सगळे मुटके आपले तळून झाल्यानंतर अशा पद्धतीने आपण त्याचे तुकडे करून घेऊया आणि नंतर हे सगळे तुकडे आपण मिक्सिंग जारमध्ये घालून छान बारीक वाटून घेऊया. अशा पद्धतीने हे सगळे मुटके आपल्याला वाटून घ्यायचे आहेत. आता हे सगळं मिश्रण आपण एका भांड्यात काढून घेऊया. केलेलं सगळं मिश्रण आपण एका भांड्यात काढल्यानंतर त्यामध्ये आपण तळून घेतलेले सगळे ड्रायफ्रूट्स यात टाकून घेऊया. आता आपण जो गूळ पातळ करून घेतलेला आहे तो गूळही आपण यात सर्व टाकून घेणार आहोत आणि हे मिश्रण छान चमच्याने मिक्स करून आणि नंतर हाताने सर्व छान एकजीव करून घेऊया. अशा पद्धतीने हे मिश्रण तयार होतं आपलं. आता यामध्ये आपण अर्धा चमचा इतकं वेलची पावडर घालूया आणि पाव चमचा इतकं जायफळ किसून घातलं आहे मी. आता पुन्हा हे मिश्रण छान एकजीव करून घेऊया आणि ह्या सर्व मिश्रणाचे लगेचच मोदक तयार करून घेऊया. इथे मी मोदक मोल्ड घेतला आहे आणि त्या मोदक मोल्डला आपल्याला तूप लावायची काही आवश्यकता नाही आहे, कारण आपल्या मिश्रणात अगोदरच व्यवस्थित प्रमाणात असं तूप आहे, त्यामुळे आपल्याला तूप लावायची आवश्यकता नाही आहे. इथे अशा पद्धतीने मी हे सर्व मिश्रण मोल्डमध्ये भरून घेतलं आहे आणि हलक्या हाताने हा मोल्ड खोलून आपले मोदक तयार झाले आहेत. अशाच पद्धतीने मी बाकीच्या सगळ्या सारणाचे उरलेले सगळे मोदक तयार करून घेतले आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर हा मोदक तयार झालेला आहे आणि खायलाही अगदी चवदार असा हा मोदक होतो. रेसिपी नक्की एकदा ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला like, share with your friends and family and subscribe the channel. स्वयंपाकघरात प्रेम असू द्या आणि तुमच्या यूट्यूबवर पंचपक्वान्न. पुन्हा भेटूया अशा चमचमीत, चटपटीत, चविष्ट तसेच पारंपरिक आणि नवनवीन रेसिपींसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि चविष्ट राहा.